मागील काही दिवसापासून आपण एक महत्त्वाची सिरीज सुरू केलेली आहे जिचं नाव आहे मनुष्य काय आहे, what is man. आणि या संदेश मालिकेतला आजचा हा सहावा भाग आहे आणि आजचा आपलं शीर्षक आहे आत्म्याचे कार्य, फंक्शन्स ऑफ the spirit. आत्म्याचे कार्य. आता पवित्र शास्त्र हा एक प्रकारचा आरसा आहे की जे आपल्याला आपला आंतरिक स्वभाव, आपण आतमध्ये कसे आहोत, कोण आहोत हे दर्शवतं. जसं आरसा आपल्याला आपण कसे दिसतो हे दाखवतं, तसं पवित्र शास्त्र, देवाचं वचन हा एक आध्यात्मिक आरसा आहे आणि हा आरसा हे प्रगट करतो. त्याच्यामध्ये आपल्याला हे समजतं की मनुष्य हा त्रैक्य आहे, देवाच्या प्रतिरूपात आणि प्रतिमेत बनवलेला आहे आणि देव देखील त्रैक्य आहे. हे देवाचं प्रकटीकरण आपल्याला पवित्र शास्त्रात आढळतं. देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा, तीन व्यक्ती मिळून एक देव. आणि हे मोठं गूज आहे, रहस्य आहे आणि देवाने प्रगट केल्याशिवाय आपल्याला हे प्रगट होऊ शकत नाही. पवित्र शास्त्र असं शिकवतं की देवाने माणसाला त्याच्या प्रतिरूपात आणि त्याच्या प्रतिमेत असं निर्माण केलं. आत्मा, जीव आणि शरीर असं निर्माण केलं. ज्यावेळेस देवाने माणसाचं शरीर तयार केलं मातीपासून आणि आपला श्वास म्हणजे त्याचा आत्मा फुंकला, ज्यावेळेस देवाचा आत्मा किंवा देवाचा श्वास आणि माणसाचं शरीर हे एक झालं, श्वास ज्यावेळेस शरीरात आला त्यावेळेस त्याच्यामध्ये तिसरा पार्ट निर्माण झाला, जो ज्याला जीव किंवा सोल असं म्हणतात. आणि अशा रीतीने आत्मा, जीव आणि शरीर हे तीन पार्ट माणसाचे तयार झाले. आणि हे प्रगटीकरण हे आपल्याला पवित्र शास्त्रात उत्पत्तीच्या दुसऱ्या अध्यायात पाहायला मिळतं. परंतु कालांतराने माणसाने देवाची आज्ञा मोडली, त्याच्यापासून दूर गेला आणि पाप केलं आणि त्याचा भयंकर परिणाम, घातक परिणाम माणसावर झाला. माणसाच्या आत्म्यावर झाला, माणसाच्या जीवावर झाला आणि माणसाच्या शरीरावर झाला. आणि कोणकोणते परिणाम झाले बघा. माणसाचा आत्मा हा मृत असा झाला, आत्मिकरित्या माणूस मृत झाला. माणसाचा जीव याच्यामध्ये मन, इच्छाशक्ती आहे, त्याच्यामध्ये बंडखोरी आली आणि माणसाचं शरीर हे दुखणे आजाराने ग्रस्त होऊ लागलं, वृद्धापकाळ किंवा वार्धक्य येऊ लागलं आणि शेवटी मरण हे आलं. आणि अशा रीतीने माणसाच्या आत्म्यावर, जीवावर आणि शरीरावर पापाचा परिणाम झाला. पण देवाची स्तुती असो की देवाने त्याच्यावर उपाय केलेला आहे आणि तो उपाय आहे माणसाच्या आत्म्याचं पुनरुज्जीवन किंवा नवा जन्म किंवा तारण. ज्यावेळेस माणूस प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्य, वधस्तंभावर केलेलं कार्य म्हणजे त्याचं मरण आणि पुनरुत्थान हे आपल्या पापासाठी एक अर्पण होतं, आपल्या ऐवजी त्याने आपली शिक्षा भोगली हे स्वीकारतो, यावर विश्वास ठेवतो, त्यावेळेस त्याच्या पापाची क्षमा होते. आणि ज्यावेळेस माणूस विश्वास धरतो की प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर माझे पाप वाहिले, त्याचं रक्त सांडलं आणि त्या रक्ताने पापांची क्षमा आहे, तो मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, हा विश्वास ज्यावेळेस माणूस धरतो त्यावेळेस माणसाचं तारण होतं. त्यावेळेस माणसाचा आत्मा हा जो मृत असा होता तो जिवंत होतो आणि तो आत्मा माणसाचा देवाशी जोडला जातो. परत एकदा माणसाचं कनेक्शन हे देवाशी आत्म्याने जोडलं जातं आणि आत्मा ज्यावेळेस देवाशी जोडला गेल्यानंतर माणसाच्या जीवाला त्या पापाचे परिणाम किंवा शिक्षा ही भोगावी लागत नाही. त्यानंतर माणसाचं शरीर देखील ताजंतवानं होऊ लागतं आणि त्या शरीरावर देखील नवीन जीवन किंवा शारीरिक आरोग्य हे येऊ लागतं. आता आजच्या स- संदेशात आपण हे पाहू की ह्या पुनरुज्जीवित केलेल्या माणसाच्या आत्म्यासाठी देवाची काय योजना आहे. नवीन केलेल्या आत्म्यासाठी जो आपला आत्मा, आत्म्यात जे आपण नवीन झालो, जिवंत झालो, त्याच्यासाठी देवाचा काय प्रोग्राम आहे. आणि ह्या येणाऱ्या भागामध्ये आपण आत्म्याचं कार्य, जीवाचं कार्य आणि शरीराचं काय, आणि आत्मा, जीव आणि शरीर हे एकमेकाशी कसे कनेक्टेड आहेत, मिळते जुळते आहेत, हे आपण पाहणार आहोत. आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे प्रत्येक तारण पावलेल्या व्यक्तीच्या दृष्टीने की आपण कसं कार्य करावं, कसं फंक्शन करावं ह्या नवीन जीवनात, यासाठी हे समजणं आवश्यक आहे. आणि आज आपण माणसाच्या आत्म्याच्या कार्याविषयी पाहणार आहोत, the functions of the spirit of man.
नव्या जन्माच्या किंवा तारणाच्या वेळेस माणसाचा आत्मा हा नवा होतो, जिवंत केला जातो, तो देवाशी जोडला जातो. आत्म्याने आपण देवाशी जोडले जातो म्हणून आपण जिवंत होतो आत्म्यामध्ये. आणि हेच पौल करिंथकरांना सांगत होता. पहिले करिंथकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि सतरा वचन बघा. पहिले करिंथ सहा आणि वचन सतरा या ठिकाणी पौल असं लिहितो, जो प्रभूला जोडला आहे किंवा जडला आहे तो व प्रभू एक आत्मा आहे. जो प्रभूशी जोडला आहे तो प्रभू एक आत्मा आहे. एक शरीर आहेत असं नाही लिहिलेलं, एक जीव आहे असं पण नाही लिहिलेलं, तर एक आत्मा आहे. म्हणजे आपला कोणता पार्ट देवाशी जोडला जातो? आपलं शरीर नाही, आपला जीव किंवा मन नाही, तर आपला आत्मा. आता आत्म्याचं कार्य काय? जीवाचं आणि शरीराचं कार्य. आत्मा हा आपल्याला देवाविषयीची जाणीव करून देतो. Spirit is God conscious. आत्म्याला देवाच्या उपस्थितीची, देवाच्या समक्षतेची जाणीव ही आत्म्याला होत असते. आपल्या जीवाला आपल्या स्वतःविषयीची जाणीव होत असते. Self conscious. Soul is self conscious. स्वतःविषयीची जाणीव. आणि शरीराने आपल्याला आपल्या अवतीभोवतीच्या जगाची जाणीव होत असते की जे आपण डोळ्याने पाहू शकतो, ऐकू शकतो, स्पर्श करू शकतो, बाहेरच्या जगाची जाणीव होते. ज्यावेळेस माणसाचा आत्मा देवाशी जोडला जातो त्यावेळेस तो आत्मा जसं काय पेटला जातो, प्रदीप्त होतो आणि तो एक दीप किंवा एक दिवा असा होतो. आणि ज्यावेळेस तो आत्मा पवित्र आत्म्याने भरला जातो त्यावेळेस माणसाचा आतला स्वभाव किंवा आपण आतमध्ये कोण आहोत, कसे आहोत, जो अंधकार होता ते त्याची आपल्याला जाणीव व्हायला लागते. म्हणजे आतून आपण प्रकाशित होतो. आणि म्हणूनच योहानाने म्हटलं की जो प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतो तो जगात येणार होता. प्रकाशित करतो कोणत्या अर्थाने? की आत्मा जेव्हा जोड देवाशी जोडला जातो तो प्रकाशित होतो, प्रकाशित व्हायला लागतो. आता त्या काळामध्ये, शास्त्राच्या काळामध्ये दिवे आणि द्वीप असे होते आणि त्या दिव्यांमध्ये जैतुनाचं तेल हे इस्रायल लोक वापरत असत. आणि तेल हे पवित्र शास्त्रामध्ये देवाच्या पवित्र आत्म्याचं प्रतीक आहे.
आता ह्या आत्मा, हा आत्मा जो प्रज्वलित होतो याविषयी काय लिहिलेलं आपण पाहू. नीतिसूत्रेचं पुस्तकाचा विसावा अध्याय, प्रॉव्हर्ब्स ट्वेंटी, नीतिसूत्रे वीस आणि वचन सत्तावीस मध्ये असं लिहिलेलं आहे, मनुष्याचा आत्मा परमेश्वराने दिलेला दीप होय, त्याने तो आपल्या अंतर्यामीच्या सर्व गोष्टींचे निरीक्षण करतो. मनुष्याचा आत्मा जसा काही एक दीप, एक दिवा आहे, ज्यावेळेस तो पेटला जातो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी कळायला लागतात, त्यावेळेस आपण आतून प्रकाशित होतो. तोपर्यंत जोपर्यंत आपला आत्मा मृत असतो आपण आत्मिक अंधकारात असतो. परंतु तो आत्मा प्रज्वलित झाल्यानंतर, पेटवला गेल्यानंतर, देवाशी जोडला गेल्यानंतर त्या आत्म्याच्या द्वारे देवाच्या पवित्र आत्म्याचा प्रवाह आपल्या आतून बाहेर पडू लागतो. आणि हेच प्रभू येशूला सांगायचं होतं योहानकृत शुभवर्तमानाच्या सातव्या अध्यायामध्ये. योहानकृत शुभवर्तमान याचा सातवा अध्याय आणि वचन सदोतीस ते एकोणचाळीस या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या कार्याविषयी म्हणजे आत्मा देवाशी जोडला जाण्याविषयी, प्रज्वलित होण्याबद्दल पवित्र आत्म्याच्याद्वारे प्रभू येशूने काय म्हटलं हे जरा वाचूया. योहान सात सदोतीस. मग सणाच्या शेवटल्या म्हणजे मोठ्या दिवशी येशू उभा राहून मोठ्याने म्हणाला, कोणी तहानेला असला तर त्याने माझ्याकडे येऊन प्यावे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यातून शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. त्याच्यातून ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला त्यांना आत्मा मिळणार होता, म्हणजे पवित्र आत्म्याचं दान हे मिळणार होतं. त्याविषयी त्याने हे म्हटले. तोपर्यंत आत्म्याचे दान झाले नव्हते किंवा मिळाले नव्हते, कारण येशूचा तोपर्यंत महिमा झाला नव्हता. कारण आत्म्याचे दान हे पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याचं दान मिळालं. म्हणजे ज्यावेळेस माणसाचा आत्मा जो दीप असा आहे, दिवा असा आहे, प्रज्वलित होतो पवित्र आत्म्याने, त्यावेळेस तो पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याचा अभिषेक जसा नदीप्रमाणे, नदीच्या प्रवाहाप्रमाणे आपल्या आतून बाहेर वाहू लागतो. पवित्र आत्म्याचं कार्य हे होऊ लागतं. आत्मिक जीवन हे आपल्या आतून बाहेर होतं. म्हणजे हे जे परिवर्तन नव्या जन्माने होतं, पवित्र आत्म्याच्या द्वारे होतं, त्याच्यामुळं हा मोठा बदल हा घडून येत असतो. पूर्वी जो व्यक्ती तहानेला असा असतो तो तृप्त होतो, त्याचा आत्मा जिवंत होतो, त्याचा आत्म्या पवित्र आत्म्याने भरला जातो आणि मग तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती दुसऱ्यांना, आजूबाजूच्या लोकांना आशीर्वादाचं कारण ठरतं.
देवाचा पवित्र आत्मा त्याच्यातून नदीप्रमाणे बाहेर वाहू लागतो. आता दुसरा पॉइंट हा की ह्या नवीन जन्मलेल्या किंवा प्रज्वलित झालेल्या आत्म्याचे तीन कार्य, three functions of the regenerated spirit. पहिलं कार्य, हा जो आत्मा जिवंत केलेला देवाच्या आत्म्याच्याद्वारे, त्याचं पहिलं कार्य काय, त्या आत्म्याच्याद्वारे काय होतं? योहानकृत शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि वचनं तेवीस आणि चोवीस या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं आपण जरा वाचू. योहान चार तेवीस आणि चोवीस. तरी खरे उपासक आत्म्याने व खरेपणाने पित्याची उपासना करतील अशी वेळ येत आहे. आत्म्याने हा शब्द जरा अंडरलाईन करा. किंबहुना आलीच आहे, कारण असे आपण असे आपले उपासक असावे अशी पित्याची इच्छा आहे. देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. पुन्हा एकदा चोवीसाव्या वचनात आत्म्याने हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे जोपर्यंत माणसाचा आत्मा हा जिवंत होत नाही नव्या जन्माने किंवा तारणाने, तोपर्यंत त्या व्यक्तीला खरी उपासना किंवा खरी भक्ती करता येत नाही. तो खरी भक्ती करू शकत नाही, कारण खरी भक्ती ही जीवातून, बुद्धीने, शरीराने नाही तर आत्म्यातून सुरू होते. का? कारण देव आत्मा आहे आणि त्याची भक्ती आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. तर पहिलं आत्म्याचं कार्य काय? उपासना किंवा भक्ती. आणि ही भक्ती केव्हा होते? ज्यावेळेस माणस माणूस आत्म्याने देवाशी जोडला जातो, आत्मा नवा केला जातो, जिवंत होतो, त्यावेळेस भक्ती हा माणसाचा देवाला प्रतिसाद असतो, रिस्पॉन्स टू गॉड. ज्यावेळेस आपण देवाशी जोडलं जातो त्यावेळेस भक्ती आपोआप आतून सुरू होते. तर पहिलं कार्य हे. आता दुसरं कार्य आत्म्याचं काय? फेलोशिप किंवा सहवास किंवा सहभागिता. आता फेलोशिप म्हणजे शेअरिंग, की आपण एकमेकांशी वाटून घेणे, एकमेकांशी वाटणे. आणि दुसरं आत्म्याचं कार्य हे की आपण देवाशी आणि देव आपल्याशी सहभागिता करतो, आपण देवाच्या सहवासात येतो आणि देव त्याचे काही गुजे रहस्य आपल्याशी शेअर करतो. गुप्त गोष्टी, गुजेवर रहस्य, आपल्या बुद्धीने, आपल्या ज्ञानाने ज्या आपल्याला समजू शकत नाहीत अशा गोष्टी देव आपल्याला आपल्या आत्म्यात प्रगट करत असतो. हे आत्म्याचं दुसरं कार्य.
करिंथकरांस पहिले पत्र याचा चौदावा अध्याय बघा, पहिले करिंथ चौदा. आणि हे जे रहस्य देव आपल्याशी शेअर करतो पवित्र आत्म्याच्या द्वारे, याच्याविषयी पावलाने लिहिताना असं लिहिलेलं आहे, पहिले करिंथ चौदा आणि दोन, कारण भाषा बोलणारा मनुष्याबरोबर नव्हे तर देवाबरोबर बोलतो, ते मनुष्याला समजत नाही, तो आत्म्याने गूढ गोष्टी बोलतो. आत्म्याने हा शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे देव त्याचे गुजे व रहस्य आपल्याला आपल्याशी कसे शेअर करतो, आपल्याशी कशी सहभागिता होतो, की आपल्या आत्म्यात ज्यावेळेस आपण अन्य भाषेत बोलतो, जे शब्द आत्मा आपल्याला सुचवतो, जे शब्द आपल्या बुद्धीला समजत नाही, कोणाला कळत नाही, त्या ते शब्द ज्यावेळेस बोलतो, भाषेत बोलतो, त्यावेळेस पाऊल म्हणतो की भाषा बोलणारा माणसाबरोबर नाही तर देवाबरोबर बोलतो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही की ते मनुष्याला समजत नाही, तो आत्म्याने गूढ गोष्टी बोलतो. गूढ गोष्टी. आता चौदा वचन बघा, पहिले करिंथ चौदा आणि वचन चौदा, कारण जर मी अन्य भाषेत प्रार्थना करतो तर माझा आत्मा प्रार्थना करतो. म्हणजे अन्य भाषेत प्रार्थना म्हणजे आत्म्यांच्या प्रेरणेने केलेली प्रार्थना किंवा आत्म्याने केलेली प्रार्थना. जर मी अन्य भाषेत प्रार्थना करतो तर माझा आत्मा प्रार्थना करतो, पण माझ्या बुद्धीचा कोणाला उपयोग होत नाही. बघा, म्हणजे या ठिकाणी आत्मा आणि बुद्धी याच्यातला फरक पाऊल सांगतो. बुद्धीनेही प्रार्थना केली पाहिजे तो म्हणतो, आत्म्यानेही केली पाहिजे. बरेच वेळेस बरेचसे लोक बुद्धीने प्रार्थना करतात, ती चांगली गोष्ट आहे, चुकीचा नाही आहे, पण केवळ बुद्धीवर अवलंबून न राहता आपण आत्म्याने सुद्धा प्रार्थना केली पाहिजे. आणि ती प्रार्थना म्हणजे अन्य भाषेत केलेली प्रार्थना आत्म्याच्या प्रेरणेने. तर दुसरं आत्म्याचं कार्य काय की देवाबरोबर सहवास, देवाशी सहभागिता. आणि ज्यावेळेस आपण देवाच्या सानिध्यात जातो, प्रार्थनेत जातो, त्यावेळेस आपोआप आपल्या आत्म्यातून त्या भाषा, ते शब्द येऊ लागतात. आणि या रीतीने देव त्याच्याविषयीची गुजे, मग ते गुज शास्त्रातल्या एखाद्या प्रकटीकरण, एखाद्या वचनाबद्दल असेल, ते गुज एखाद्याची काही समस्या आहे त्याच्याबद्दल असेल, ज्या काही आहे ते आपल्या आत्म्यात तो प्रकट करत असतो. म्हणजे आत्म्याचं पहिलं कार्य आहे भक्ती, दुसरं कार्य आहे सहभागिता देवाबरोबर, आणि तिसरं कार्य आहे देवाविषयीचं प्रकटीकरण, दिव्य गोष्टींचं प्रकटीकरण. पहिले करिंथयाचा दुसरा अध्याय, First Corinthians chapter two nine to twelve, पहिले करिंथ दोन आणि वचनं नऊ ते बारा.
पौल असा लिहितो, हे तर ह्या शास्त्रलेखाप्रमाणे आहे, डोळ्याने पाहिले नाही, कानाने ऐकले नाही व माणसाच्या मनात आले नाही, ते आपणावर प्रीती करणाऱ्यांसाठी देवाने सिद्ध केलेले आहे. आपणावर प्रीती करणाऱ्यांसाठी अंडरलाईन करा, म्हणजे हे केवळ विशिष्ट प्रकारच्या लोकांसाठी आहे, सर्वांसाठी नाही. जे देवावर प्रीती करतात, देवाशी आत्म्याने जोडलेले आहेत, देवाचे झालेले आहेत त्यांच्यासाठी. वचन दहा, परंतु देवाने ते स्वतःच्या आत्म्याच्याद्वारे आपल्याला प्रगट केलेले आहे. म्हणजे देव त्याच्याबद्दलच्या दिव्य गोष्टी कसं प्रगट करतो? त्याच्या पवित्र आत्म्याच्याद्वारे. आणि कुठे प्रगट करतो? आपल्या आत्म्यात, आपल्या बुद्धीला नाही, शरीराला नाही, आपल्या आत्म्यामध्ये. कारण आत्मा हा सर्व गोष्टींचा व देवाच्या रहस्यांचाही शोधक आहे. मनुष्याचा आत्मा जो मनुष्यात असतो त्याच्याशिवाय मनुष्याच्या गोष्टी कोण ओळखतो? तशा देवाच्या गोष्टी देवाच्या आत्म्याशिवाय कोणी ओळखत नाही. आणि मग बारा वचनात तो काय म्हणतो बघा, आपल्याला जगाचा आत्मा नव्हे तर देवापासून जो आत्मा आहे तो मिळाला आहे. आणि कशासाठी मिळाला हे पुढे सांगतो, जरा ऐका. यासाठी की जे देवाने आपल्याला कृपेने दिले ते आपण ओळखून घ्यावे किंवा ते आपल्याला समजावे. म्हणजे काय? देवाविषयीचे गुजे आणि रहस्य देव त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या आत्म्याला प्रगट करतो. जेव्हा आपण आत्म्याने भरून प्रार्थना करतो, आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करतो, तेव्हा पहिल्याने ते प्रगटीकरण, ते रेव्हेलेशन आपल्या आत्म्यात पवित्र आत्मा देत असतो. म्हणून आत्म्याचं तिसरं कार्य, आपल्या आत्म्याचं तिसरं कार्य काय आहे? देवाविषयीचं प्रगटीकरण, to receive revelation from God. आता हे प्रगटीकरण किंवा हे देवाविषयीच्या गोष्टी समजणं हे बुद्धीने किंवा आपल्या सेन्सेसने, इंद्रियांनी आपण समजू शकत नाही. हे फक्त आपल्या आत्म्याला तो प्रगट करतो, आत्म्याला ते समजतं. बरेच वेळेस लोक विचारतात, तुम्हाला कसं काय कळलं आमचा हा प्रॉब्लेम आहे, आमचा हा आजार आहे, तुम्हाला कोणी सांगितलं? आम्हाला कोणी सांगितलं नसतं. प्रार्थनेत असताना देव आत्म्यात ते प्रगट करतो आणि आत्मा ज्यावेळेस बुद्धीला कनेक्टेड असतो, बुद्धी मन ज्यावेळेस आत्म्याच्या अधीन केलं जातं, ते आत्म्याला जे प्रगट केलेलं आहे ते बुद्धीला समजतं आणि मग ते आपल्याला कळतं. आणि ह्या रीतीने देव त्याच्याविषयीचं प्रगटीकरण आपल्याला देत असतो. आता देवाचा पवित्र आत्मा आपल्या आत्म्याशी जोडल्या गेल्यानंतर हे प्रकटीकरण आपल्याला मिळतं जे इतर कोणत्याही मार्गाने मिळू शकत नाही. शिक्षणाने नाही, ज्ञानाने नाही, अनुभवाने नाही, पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या आत्म्याला ते प्रथम प्रकट. म्हणून आत्म्याचे तीन कार्य कोणते आहेत? भक्ती किंवा उपासना, वर्शिप, दुसरं फेलोशिप, सहभागिता किंवा सहवास, आणि तिसरं कार्य आहे देवाविषयीचं प्रकटीकरण, गुजे व रहस्य समजणे. आज आपण इथेच थांबू आणि हा विषय पुढे चालू ठेवू. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.